tandalachi kheer बनवताना बरेच वेळा खीरीचा लगदा होतो, मोकळी दाणेदार होत नाही किंवा दूध वाढवलं तर पातळ दिसू लागते, परफेक्ट टेक्स्चर मिळत नाही. tandalachi kheer रबडीदार व्हावी यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, ते आपण पाहूयात. शिवाय खीरीमध्ये साखरेऐवजी गूळ घातलेला आहे, त्यामुळे चविष्ट खीर होते. तांदूळ मिक्सरला लावायचे नाहीत किंवा कुकरमध्ये पण शिजवायचे नाहीत. पारंपरिकरित्या आपण खीर बनवूया.
अर्धी ते पाऊण वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे. आता तांदूळ अर्धी पाऊण वाटी घेतला तरी याची खीर भरपूर होते. तांदूळ शिजल्यानंतर फुलतात आणि खीर भरपूर होते. तर हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत मी आणि कणी घेतलेली आहे अशी. खूप मोठे तांदूळ घ्यायचे नाहीत, लॉंग ग्रेनवाले तांदूळ घ्यायचे नाहीत, तर कणी असलेली घ्यायची. आता दोन वेळा तांदूळ धुवून घेऊया. तांदूळ दोन वेळा धुवून घ्यायचे आणि वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. तांदूळ वीस मिनिटांनंतर छान भिजलेले आहेत आणि असे थोडेसे फुललेले आहेत, पांढरट रंग झालेले आहेत. तर तांदूळ भाजून घ्यायचे नाहीत, असे भिजवून घ्यायचे, म्हणजे खीर एकदम दाणेदार होते. तांदूळ चांगले फुलतात आणि खीर पण चांगली दाणेदार होते. खिरीसाठी पातेलं घेताना असं जाड बुडाचं घ्यायचं, हलकं पातेलं घ्यायचं नाही किंवा कढई, पसरट भांडं असं काहीतरी मोठी वस्तू घ्यायची, म्हणजे तांदूळ व्यवस्थित शिजले जातात, खीर चांगली दाणेदार होते. पातेलं जर छोटं घेतलं तर तांदूळ व्यवस्थित शिजत नाहीत आणि तांदूळ असे गच्च होतात. यासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं. आता आपण दूध घालणार आहे. दूध जसं जसं शिजेल तसं तसं तळाला खाली लागतं, तांदूळ पण लागतात खाली, यासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं. पातेल्यात थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे दूध खाली लागणार नाही. आता हे दूध आणि पाणी एकत्र मिक्स केलेलं आहे मी. अडीच वाटी दूध घेतलेलं आहे आणि अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे पातेल्यामध्ये ओतून घेऊया. आता दूध आणि पाणी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी घ्यायचं म्हणजे तांदूळ खाली लागत नाही, दूध आटत जातं आणि जसं जसं दूध आटेल तसं तसं तळाला खाली लागायला लागतं. पाणी असलं की व्यवस्थित तांदूळ पण शिजतात आणि खाली लागत नाही, यासाठी पाणी थोडंसं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता दूध आणि पाणी एकत्र मिक्स केलेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे. आपण हे जे तांदूळ भिजवून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता तांदूळ मी भाजून घेतलेले नाही आहेत, तांदूळ शक्यतो भाजून नाही घ्यायचे. असे तांदूळ भिजवून घेतले ना खीर चांगली फुलते, तांदूळ पण चांगले फुलतात आणि एकदम रबडीदार दाणेदार खीर बनते. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि पाच ते सहा मिनिट आपण असंच उकळायला ठेवूया. गॅस मध्यम करायचा, नाहीतर दूध ओतू जाईल. तांदूळ असे चांगले खळखळून उकळले पाहिजेत. सहा सात मिनिटानंतर आपण दूध आणि पाणी एकत्र घातलं होतं ते असं आटलेलं आहे आणि तांदूळ पण शिजलेले आहेत. ऐंशी ते नव्वद टक्के तांदूळ असे शिजलेले आहेत. तर आपण ह्याला घोटत राहायचं असं. आता मी याच्यासाठी रवी वापरते, म्हणजे व्यवस्थित घोटता येतील. तांदूळ जसजसे शिजत जातील तसतसे रवीनं किंवा पळीनं तांदूळ घोटत राहायचे. तर असं आपण हे करूया, म्हणजे काय होईल, हे अखंड तांदूळ आहेत ते मोडले जातील आणि त्याचे बारीक बारीक कण होतील आणि बारीक बारीक कण झाले तर खीर एकदम दाणेदार होईल. आता हेच तांदूळ आपण जर मिक्सरला लावले तर काय होतं, मिक्सरला त्याचं पीठ होतं किंवा जास्त करून बारीकच तांदूळ होतात मिक्सरमध्ये आणि ते आपण पाण्यामध्ये घातले किंवा दुधामध्ये घातले की एकदम तांदळाचा लगदा होतो, त्यामुळे खीर व्यवस्थित होत नाही. बारीक केलेले तांदूळ एकदम लवकर शिजतात आणि खीर व्यवस्थित होत नाही, एकदम लगदा होतो खिरीचा. जे तांदूळ आहेत त्याची बारीक बारीक कणी झाली पाहिजे.
अशा पद्धतीने आपण सतत ढवळत राहायचं याला. लागलं तर थोडंसं दूध घालायचं आणि तांदूळ पुन्हा एकदा घोटून घ्यायचे. आता मी घोटत राहिलेलं आहे आणि दूध पाणी आटलेलं आहे, असं पातळ आहे पण कमी झालेलं आहे एकदम. तर अशा पद्धतीने हे घोटून घ्यायचं. आता असं घोटल्यामुळे काय होतं की हे पाणी कमी झालेलं आहे किंवा दूध कमी झालेलं आहे तर रवीमध्ये हे व्यवस्थित तांदूळ सापडले जातात आणि एकदम बारीक कणी होते याची. तर अशाप्रमाणे ही कणी झालेली आहे. आता हे तांदूळ मिक्सरला लावायचे नाहीत किंवा कुकरमध्ये पण शिजवायचे नाहीत. अशा पद्धतीने पारंपरिकरित्या ही खीर बनवायची, म्हणजे खीर एकदम स्वादिष्ट होते. आता पातेल्यामध्ये शिजवल्यामुळे ह्याची चव वाढते. जसजसं तांदूळ शिजत जातील तसतशी खिरीची चव वाढत जाते. आंबे मोहर तांदूळ वापरले तरी पण चालतील, इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ असा सुगंधित तांदूळ वापरायचा कोणताही. तांदूळ चांगले घोटलेले आहेत, बारीक कणी झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी दूध घालून घेते. दूध उकळलेलं आहे आणि साहीसह ही दूध घालून घेऊया आपण आणि पुन्हा एकदा घोटून घेऊया. आता सगळं दूध सुरुवातीला घालायचं नाही, खिरीत लागेल तसं थोडं थोडं दूध वाढवत जायचं आणि खीर अशी घोटत राहायची. ओलं खोबरं घेतलेले तीन ते चार चमचे खोवून घ्यायचं बारीक एकदम. बदाम घेतलेले आहेत आणि हे भिजवून घेतलेले आहेत बदाम. काजू पाकळी घेतलेले आहे, बेदाणे घेतलेले आहेत, हे पण भिजवून घेतलेले आहेत. आता खिरीमध्ये हे सर्व घालून पुन्हा एकदा खीर घोटायची. आता हे शिजल्यानंतर दाताखाली आले की एकदम मऊ लागतात आणि खिरीबरोबर एकदम स्मॅश होतात, खिरीबरोबर विरघळले जातात. समजा तुम्हाला शिजलेले ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही फ्राय करून घातले तरी पण चालतील. तांदूळ पाऊण वाटी होते त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे. हा एक वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. आता गोडाचं प्रमाण थोडंसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केला तरी पण चालेल. आपण साखरेऐवजी गूळ घालून खीर करूया, म्हणजे खीर एकदम चवीला होते चांगली. तांदूळ शिजल्यानंतर घोटून घेतल्यानंतरच सगळ्यात शेवटी गूळ घालायचा आहे. ओलं खोबरं घातलेलं आहे, त्याच्याबरोबर आपण आपले ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. बदाम बारीक कापून घेतलेला आहे तो घालूया. आता भिजवून घ्यायचे म्हणजे लगेच शिजतात. काजू टाकूया आणि बेदाणे टाकूया. सर्व एकत्र मिक्स करूया. आता पाऊण वाटी तांदूळ होते त्यासाठी साधारण एक लिटर तरी दूध लागेल, एक लिटर ते सव्वा लिटर दूध लागेल याच्यासाठी. आता थोडंसं शिजायला देऊया, गूळ विरघळायला पाहिजे. दोन लवंगा टाकूया, थोडंसं जायफळ किसून टाकूया. गुळाबरोबर जायफळाची चव चांगली लागते, यासाठी मी जायफळ टाकत आहे. मिक्स करूया आणि खीर उकळायला देऊया. एक तीन ते चार मिनिट खीर उकळून घेऊया. आता खीर अशा रीतीने झालेली आहे. खीर थोडीशी आत्ता करताना पातळच ठेवायची, कारण थंड झाल्यानंतर खीर थोडीशी घट्ट होते. तांदूळ जसजसे थंड होतील तसतशी खीर थोडीशी आटते, तांदूळ आळले जातात, खीर थोडीशी कमी होते. तर थोडीशी पातळ करून घ्यायची खीर. आता मी सतत हे घोटत राहत आहे. तीन ते चार मिनिट तांदूळ घोटत राहायचे आणि खाली लागण्याची शक्यता असते. तांदूळ शिजलेले आहेत, खीर झालेली आहे, खाली लागण्याची शक्यता असते. सतत हे फिरवत राहायचे. एक पाच मिनिट खीर अशीच शिजवून घेतली. लागलं तर थोडंसं दूध वाढवायचं याच्यामध्ये, म्हणजे खीर शिजत जाईल तस तशी घट्ट होईल. खीर तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने एकदम दाणेदार खीर तयार झालेली आहे आपली.
गुळाचा पण एकदम सुरेख रंग खिरीला आलेला आहे. साखरेऐवजी गूळ वापरायचा म्हणजे खीर एकदम चवीला चांगली होते.